समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बुर्ली, तालुका पलूस येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. पंचशील तरुण मित्र मंडळ, पीटीएम बॉयज बुर्ली यांच्या पुढाकाराने आणि प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, प्रकाशनगर यांच्या सहकार्याने हे मोफत आरोग्य शिबिर शुक्रवार 1 ऑगस्ट रोजी बौद्ध विहार, बुर्ली येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, अस्थिरोग, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्ररोग, मानसिक आजार, दंतरोग अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने तपासणी केली. तसेच X-ray, sonography, MRI, CT scan, मूलभूत रक्तचाचण्या व शस्त्रक्रिया यांसारख्या सेवा मोफत पुरवण्यात आल्या. या शिबिरात महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजना, कामगार कल्याणकारी मंडळ योजना तसेच प्रकाश आरोग्य योजना अंतर्गत अनेक रुग्णांनी लाभ घेतला. शेकडो नागरिकांनी शिबिरात सहभाग घेत आपल्या आरोग्यविषयक तक्रारींची तपासणी करून घेतली. संपूर्ण पंचशील तरुण मित्र मंडळाने संयोजनाची जबाबदारी समर्थपणे पार पाडली. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करत आयोजकांचे आभार मानले आणि दरवर्षी अशा आरोग्य उपक्रमांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.